आणि आता Amravati मधली एक धक्कादायक बातमी आहे. महाप्रसादाला नेतो म्हणून एका तरुणीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आले आहेत. Amravati च्या वरुड तालुक्यामधल्या मालखेडमधली ही धक्कादायक अशी घटना आहे. Amravati च्या वरुड पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल झालाय आणि या प्रकरणामध्ये आता पाचही आरोपींना अटक झालेली आहे. महेश वाघमारे, पिंटू हरले, रमेश भलावी, इस्माईल खां आणि नितीन ठाकरे अशी या आरोपींची नावं आहेत. तर Amravati मधली ही धक्कादायक बातमी आपण बघतोय. एका तरुणीला फसवून तिच्यावरती सामूहिक अत्याचाराची घटना घडलेली आहे आणि या नराधम आरोपींना आता पोलिसांनी अटक केलेली आहे. महाप्रसादाला नेतो असं सांगून या तरुणीवरती या पाच जणांनी सामूहिक अत्याचार केलेले होते आणि वरुड तालुक्यामधल्या मालखेडमधली ही सगळी धक्कादायक घटना आता उघडकीस आलेली आहे. या तरुणीने तक्रार दिल्याच्या नंतर आता Amravati च्या वरुड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय.